नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर मुक्तासाठी स्वतःच्या हाताने पुरणपोळी बनवत असतो. तेव्हा पोरू काका माधवीला बोलतात, ग माधवी, हे सगळं काय चालू आहे? जा ना तू मदत कर ना. तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही नाही, त्यांना स्वतःच्या हाताने शिवलिंग उचलायचे, मी मदत करते म्हटलं तर ऐकत नाही. आता मात्र सागरची पुरणपोळी तुटलेली असते. तेव्हा माधवी लगेच सागरजवळ येते आणि म्हणते, अहो जावई बापू, हे काय करताय तुम्ही, अशी कुठे पुरणपोळी असते का? तेव्हा सागर म्हणतो, हो हो, एक भाजली ना, ही बघा तव्यावरती. तेव्हा लगेच माधवी म्हणते, अतिच भाजली ती, अशी कुठे असते का? थांबा मी तुम्हाला शिकवते. लगेच माधवी सागरला पिठामध्ये पुरण कसं घालायचं आणि मग कशी पोळी लाटायची हे सगळं समजावून सांगते. तेव्हा आता सागर एक पोळी लाटतो आणि ती तव्यावरती टाकतो. तेव्हा माधवी म्हणते, थांबा मी बघते. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, मला माझ्या हातानेच बनवायची, तुम्ही जा बरं. मग आता माधवी पुन्हा पोरू काकांकडे येते. तेव्हा पोरू काका बोलतात, माधवी हे सगळं काय चाललंय, पण मी हे नाही खाणार. आता ते दोघेही हसू लागतात. त्यानंतर मिहिका तिथे येते आणि सागरला स्वयंपाक करताना बघून तर तिला धक्काच बसतो. आता ती लगेच सागरकडे येते आणि म्हणते, जीजू हे सगळं काय आहे, हे तुम्ही ताईसाठी करताय, मी काही हेल्प करू का तुमची? तेव्हा सागर म्हणतो, तुला पुरणपोळी येते का? तेव्हा लगेच मिहिका म्हणते, नाही पुरणपोळी मला येत नाही, पण काही व्हिडिओ काढून ठेवते मी तुमचा, कसं आहे ना ताईला दाखवायला, तुम्ही करा करा पुरणपोळी करा, मी तुमचा व्हिडिओ काढते. मग आता मुक्ताला माधवी फोन करून घरी बोलावून घेते. तर आता मुक्ता खूप घाबरून जाते, माधवीने का घरी बोलवलं असेल आईने एवढा अर्जंट. तर आता इथे पोरू काका माधवीकडे येतात आणि म्हणतात, निघाली का मुक्ता, तू तिला काही सरप्राईज वगैरे सांगितलं नाही ना आपलं? म्हणते, नाही नाही, तुम्ही काय असे सरप्राईज देता का मला, मग त्यांच्या सरप्राईजचा बॉम्ब का फोडू मी, मी असं करणारच नाही. तेवढ्यात आता मुक्ता आलेली असते. आता मुक्ता म्हणते, आई काय असं एवढं अर्जंट का बोलवलं? तेव्हा माधवी म्हणते, सई कुठे? तेव्हा मुक्ता बोलते, सई येतेच पाठीमागनं. हो, पण इथे आल्यानंतर एक मात्र कळले, सगळं काही ठीक आहे, आता माझा श्वास घ्यायला मी मोकळी, पण वास खूप छान येतोय, म्हणजे आई तू माझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलं आहे ना? तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही नाही, स्पेशल तर आहे पण मी नाही बनवलं. मग आता मुक्ता लगेच पोरू काकांकडे बघते आणि म्हणते, बाबा तू बनवलं आहे? तेव्हा पोरू काका बोलतात, मी काही बनवू शकत नाही, नाही नाही मी नाही बनवलं. मग आता माधवी लगेच मुक्ताचे डोळे बंद करते आणि तिला टेबलकडे घेऊन येते. तेव्हा आता मिहिका हा सगळा व्हिडिओ काढत असते. सागर लगेच मुक्तासाठी पाणी घेऊन आलेला असतो. आता मुक्ता डोळे उघडून बघते तर मस्त असं पुरणपोळीचं ताट बनवलेलं असतं आणि सागरने बनवलं हे बघताच मुक्ता मात्र खूपच खुश होते. म्हणते, हे सगळं तुम्ही बनवलं आहे आणि हे सगळं का करताय तुम्ही? तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, त्यांनी तुझ्यासाठी स्वतःच्या हाताने बनवलं आहे. सागरराव चला चला बरं, मस्त बॉम्ब फोडून टाका बरं, चला मुक्ताला पुरणपोळी खायची आहे ना आता तुमच्या हाताची. तेवढ्यात आता सई येते.
आता सई म्हणते, मुक्ताई हे सगळं काय आहे? तेव्हा मुक्ता बोलते, बघ ना, हे सगळे एका टीमकडून आहे, आपल्याला कोणी पण सांगितलं नाही. तेव्हा लगेच सागर म्हणतो, चला चला आता बसा बरं, पुरणपोळी खाऊन घ्या. मग आता सागर स्वतःच्या हाताने त्या दोघींनाही पुरणपोळी वाढतो. तेव्हा लगेच माधवी म्हणते, वा मस्त थाट आहे बाबा. तर आता लगेच सागर त्या दोघींनाही पुरणपोळीवरती तूप टाकून देतो. आता मुक्ता एक घास खाताच म्हणते, आई हे खरंच यांनी बनवलंय? नाही नाही. तेव्हा लगेच माधवी म्हणते, अगं खरंच बनवलंय. मग मिहिका बोलते, आमच्याकडे प्रूफ आहे बरं का, मी सगळा व्हिडिओ काढलाय, बघायचा आहे का तुला? तेव्हा आता सई एक घास खाताच म्हणते, पप्पा खूप छान झालंय, वा वा. तेव्हा आता सागर मुक्ताला म्हणतो की तुम्ही सांगा ना कसं झालंय. तेव्हा मुक्ता म्हणते, मला ना हे सगळं स्वप्न वाटते. तेव्हा पोरू काका बोलतात, खरंच मुक्ता तुझं स्वप्न आज पूर्ण झाले, जावई बाप्पू जिंकलात तुम्ही. आता मुक्ता लगेच सागरला बोलते, खरंच खूप छान झाली मस्त. जेव्हा मी पहिल्यांदा पुरणपोळी बनवली होती ना तेव्हा अशी कधीच झाली नव्हती. आणि हो, आईच्या हातची चव मला माहिती आहे, ती वेगळी आहे, पण ही पण खूप छान आहे. आता लगेच मिहिका, चला आपण सर्वजण फोटो काढू. तेवढ्यात सागर म्हणतो, आमच्या तिघांचा पण काढा ना. मग लगेच पोरू काका आणि माधवीही बाहेर जातात. मग आता मिहिका त्या तिघांचा फोटो काढते. तेव्हा सागर लगेच मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता मुक्ता मात्र सागरकडे बघू लागते. तर मिहिका त्या तिघांचा मस्त फोटो काढते आणि सागर लगेच तिला म्हणतो, फोटो पाठवा माझ्यावरती मोबाईलवरती. मग आता लगेच मिहिका ही तिथून बाहेर जाते. तेव्हा सागर म्हणतो, मी बघतो मिहिकाने फोटो पाठवले की नाही. तेवढ्यात आता सागर ते फोटो बघत असतो. खिशातून मोबाईल काढतो, तेच त्याच्या खिशातून एक चिठ्ठी पडते. तेव्हा मुक्ता त्याला आवाज देते, पण सागरचं मात्र लक्ष नसतं. सागर मनाशीच म्हणत असतो, सावनी तू म्हणत होती ना आमच्यात कधीही प्रेम असू शकत नाही, आता बघ तुला दाखवूनच देतो, मला तुझी काहीही गरज नाही आहे. तेवढ्यात आता मुक्ता लगेच उठून ती चिठ्ठी उचलते आणि बघते तर 10 पुरणपोळ्यांची ऑर्डर दिलेली असते. आता लगेच मुक्ता सागरला बोलते, हे घ्या तुमची पुरणपोळी खाली पडली होती. आता मात्र सागरला धक्काच बसतो, कारण सर्व सत्य मुक्ताला समजलेले असतं. ती सागरकडे बघून हसू लागते. तेवढेच सई येते आणि म्हणते, काय आहे मुक्ता हे? सागर लगेच त्या कागदाचा गोळा करतो आणि तोंडात घालतो. तेव्हा लगेच सई म्हणते, मुक्ताई हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, काही नाही, मॅजिक आहे मॅजिक आहे, पप्पाला पाणी दे, ठसका लागलाय, पाणी दे. तेव्हा लगेच सई आता पप्पाची पाठ चोळू लागते. तेव्हा मुक्ता म्हणते, चोळावं नाही लागणार सई, असं जोरात बुक्का दे तेव्हा बरं वाटेल पप्पाला. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही बाळा, मला बरं आहे, चल ना मी भरवतो तुला, माझ्या हाताने भरवतो, चल बरं खाऊन घे. आता सागर लगेच सईला त्याच्या हाताने भरवू लागतो. तेवढ्यात मुक्ताचं लक्ष किचनकडे जातं, तर तिथे सर्व पसारा असतो. मग लगेच मुक्ता म्हणते, म्हणजे खरंच आई म्हटली तसं सागर 2 तास इथे उभी राहिलेत माझ्यासाठी, त्यांनी पुरणपोळी बनवण्याचा प्रयत्न केलाय. खरंच आता मुक्ता खूपच खुश होते. त्यानंतर इथे आता सावनीने मोबाईलवरती सागर, मुक्ता आणि सईचा फोटो बघितलेला असतो. आता मात्र सावनी खूपच भडकते, ती जोरात फोन आदळणार तेच हर्षवर्धन तिथे येतो.
म्हणतो, काय झालंय सावनी? मग लगेच सावनी आता त्याला फोटो दाखवते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, म्हणजे सागरने पुरणपोळीचं केंद्र उघडलंय का? बायकोसाठी स्पेशल पुरणपोळी करून मिळेल हो की नाही? मात्र सावनी हसू लागते. तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, सावनी उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप खास आहे. तेव्हा सावनी म्हणते, काय आहे उद्या? तेव्हा लगेच हर्षवर्धन बोलतो, सागर कोळीचा उद्ध्वस्त दिवस आहे उद्या, तयार राहा तू. आता बघ उद्या सागर कोळीची वाट लागणार आहे. आता ते दोघेही हसू लागतात. त्यानंतर इथे आता मिहिका आणि माधवी किचनमध्ये आवरत असतात. तेव्हा लगेच माधवी बोलते, मी ना मुक्ताजवळ पुरणपोळ्या पाठवते, इंद्राताई खातील, जरशी कडूतोंड गोड होईल त्यांचं. आता लगेच मिहिका हसू लागते. तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते, चला चला आता हा सगळा पसारा मी आवरते बरं. तेव्हा लगेच मिहिका बोलते, मावशी बघ ना आज गोड गोड पुरणपोळ्या खाऊन कोणीतरी माणूस खूपच गोड गोड बोलतोय. लगेच म्हणते, ए मिहू तू गप्प बैसा आणि बाद झाली आता चेष्टा मत करी. आणि मम्मा माझी आई सो सगळं काही मी आवरणार आहे, आता तू बाहेर जा बरं का, तुला सांगून ठेवते, तू पण खूप दमली असशील की नाही, मी सगळं आवरते म्हटले ना, इथे खूप पसारा आहे. तेव्हा माधवी म्हणते, अगं मुक्ता खरंच त्यांनी एवढं तुझ्यासाठी सगळं केलंय ना, मला खरंच खूप आनंद झाला आहे, त्यामुळे हा पसारा काहीच नाही आहे. खरंच ना तुमचं लग्न झालं ना तेव्हा आम्हाला खूपच काळजी होती, तुमचं दोघांचं जमेल की नाही, काय होईल, पण आता सगळी काळजी मिटली बघ. खरंच जावई बापू खरंच खूप चांगले माणूस आहे. पोरू जे म्हणत होता ना ते अगदी योग्य आहे. तो म्हणत होता जावई बापू खरंच खूप साफ मनाचे आहेत, वरतून दाखवत नाही पण मनातून खूप प्रेम आहे त्यांचं. आता मात्र लगेच मुक्ता म्हणते, जय जय सागर अशी माळ जपून झाली का? मग चला बरं, जा बरं तू बाहेर जाऊन बस, मी सगळं काही आटपते. मग आता माधवी तिथून बाहेर जाते. तेव्हा लगेच मिहिकाला बोलते, बघ ना जावयाने काही एवढा पसारा केला आहे तेव्हा काहीच बोलत नाही, आणि असा जर आपण पसारा केला असता तर मग किती बोल लावले असते आपल्याला. तेव्हा लगेच मिहिका बोलते, चल आता आवरून घेऊया, मी काहीतरी मदत करते. मिहिका लगेच मुक्ताला बोलते, ए पण जीजू तुझ्या प्रेमात पडला या. तेव्हा मुक्ता बोलते, आता मी मारे ना तुला, तू जाते का बाहेर, मी सगळं आटपते. मग आता इथे सागर आणि पोरूकाका बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात माधवी येते आणि म्हणते, खरंच खूप छान पुरणपोळी केली होती हा. तेव्हा पोरूकाका बोलतात, खरंच ना तुम्हाला ना असं सर्वोत्कृष्ट जावई म्हणून असं अवॉर्ड द्यायला पाहिजे. तेव्हा लगेच सागर बोलतो, तुम्ही असं काही केलेलं आहे का कधी पुरणपोळी वगैरे? तेव्हा पोरूकाका बोलतात, मी नाही नाही कधीच नाही केलं. तेव्हा लगेच माधवी बोलते, एकदा ना पिठलं केलं होतं त्यांनी. तेव्हा लगेच पोरूकाका बोलतात, ए शांत बैस ना. तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही नाही सांगायलाच पाहिजे. माधवी सांगते, असं पिठलं केलं ना की आम्ही 4 दिवस त्याचे बटाटे वडे काय काय बनवून खात होतो, शेवटी कढी करून प्यायलो तो, इतकं मोठं केलं होतं ते. आता ते तिघे हसू लागतात. तेव्हा सागर म्हणतो, हो हे सगळं खरं आहे, पण माझ्यामुळे खूप पसारा झाला आहे ना, सॉरी खरंच. तेवढ्यात मिहिका आणि सई येतात आणि म्हणतात, सॉरी मावशीला नका म्हणू तुम्ही जीजू, जे पसारा आवरतायत ना त्यांना सॉरी म्हणा, तिथे ताई एकटी केव्हाचा पसारा आवरते.
पोरू काका बोलतात, मला वाटतंय मुक्ता किचनमध्ये पसारा नाही आवरत, दुसरंच काहीतरी बनवते. बघ माझं नाक सांगतंय, माझ्या नाकाला वास येतोय बरं का. माधवी म्हणते, पोरू तू पण ना काहीतरी. तेवढ्यात मुक्ता लगेच लाडू घेऊन येते. तेव्हा लगेच सर्वजण म्हणतात, हे कसले लाडू आहेत आता? सई लगेच एक लाडू हातात घेते आणि सागरच्या मांडीवर जाऊन बसते. आता सई आणि सागर दोघेही लाडू खातात. तेव्हा लगेच दोघांना असं खुश पाहून मुक्तालाही खूपच आनंद होतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागरच्या घरी सर्वांनी बाहेर जाण्याचा प्लॅन केलेला असतो. तर आता बाहेर निघताच तेवढ्यात सागरच्या पोटात चमक निघल्याचं तो नाटक करतो. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, अरे बापरे, आता काय करायचं, आपल्याला तर बाहेर जायचं आहे ना. तर आता मुक्ताला म्हणतो, प्लीज तुम्ही थांबाल का माझ्याजवळ घरी? आता सर्वजण गेलेले असतात. त्यानंतर आता सागरने इथे मुक्ताला खूप मोठं सरप्राईज दिलेलं आहे. आता मुक्ता मात्र सागरच्या प्रेमात पडलेली आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.